आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जमदाडे फाउंडेशन पुरस्कार प्राप्त शिक्षकांचा महाराष्ट्राची मागासवर्गीय शिक्षक संघटनेकडून सत्कार. जमदाडे फाउंडेशनतर्फे 5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त जत तालुक्यातील प्राथमिक शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आला. सदर फाउंडेशनकडून जकांना कांबळे जिल्हा परिषद शाळा वज्रवाड कन्नड, बाबासाहेब जानकर खलाटी, देशमुखराव रोडे राजोबाचीवाडी, माळाप्पा कुलाल चव्हाण वस्ती वळसंग, गौरीश नवराज बालगाव वस्ती कर्जगी आदी शिक्षकांना महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेकडून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष संतोष काटे, पुणे विभागीय सचिव प्रल्हाद हुवाळे, सांगली जिल्हाध्यक्ष सुनील सूर्यवंशी, जिल्हा कार्याध्यक्ष दिलीपकुमार हिंदुस्थानी, जत तालुका कार्याध्यक्ष अण्णासाहेब कसबे, उपाध्यक्ष बाळासाहेब वाघमारे, संघटक सुनील गायकवाड, परशुराम कांबळे आदी उपस्थित होते.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.